श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक ग्रह त्याच्या ठराविक वेळेनुसार राशीमध्ये बदल करतो. ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती ग्रहाला ज्ञान, बुद्धी, धर्म, संपत्ती, अध्यात्म, शिक्षण आणि कर्म यांचा कारक मानलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये गोचर फार महत्त्वाचं समजलं जातं. ग्रहांच्या राशी परिवर्तनाला गोचर म्हटलं जातं. सुख, संपत्ती, वैभव, ऐशआराम आणि ऐश्वर्याचा कारक असलेल्या गुरुचा राशी बदल अनेक अर्थाने महत्त्वाचा ठरतो. आता शुक्रदेवाच्या वृषभ राशीत गुरुदेवाने गोचर केलेलं आहे, जे दोन हजार पंचवीस पर्यंत याच राशीत विराजमान राहणार आहेत. पुढील वर्षी चौदा मे रोजी गुरु बुधाच्या राशीत प्रवेश करतील. त्यामुळे गुरुदेवाच्या कृपेने येणारे दोनशे त्र्याण्णव दिवस काही राशींना अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. चला तर जाणून घेऊयात कोणत्या आहेत भाग्यशाली राशी, या राशींचं चमकणार भाग्य. पहिली रास आहे वृषभ. देवगुरूच्या कृपेने वृषभ राशीच्या लोकांसाठी येणारे दिवस सुख समृद्धी घेऊन येणारे ठरू शकते. या राशीतील मंडळींना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या काळात आरोग्यविषयक समस्या दूर होऊ शकतात. तसेच करिअरमध्ये प्रगती होताना दिसून येऊ शकते. चांगल्या बातम्या मिळू शकतात. या काळात प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. तसेच नोकरीत बढतीची शक्यता निर्माण होईल. जे बेरोजगार आहेत त्यांना चांगली नोकरी मिळू शकते. व्यवसायात सुरू असलेले अडथळे दूर होऊन Dhanlabh होऊ शकतो. कर्जाचा बोजाही हलका होऊन कौटुंबिक वातावरण आनंदी राहण्याची शक्यता दिसत आहे. दुसरी रास आहे सिंह. देवगुरूच्या कृपेने सिंह राशीच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी यश मिळू शकते. तर जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना नोकरी मिळू शकते. अविवाहित लोकांचा विवाह निश्चित केला जाऊ शकतो. या राशीतील मंडळी नवीन मालमत्ता किंवा नवीन वाहन खरेदी करू शकतात. या दरम्यान राजकारणाशी संबंधित लोकांना काही पद मिळू शकते. या काळात आर्थिक स्थिती चांगली राहू शकते. बरेच दिवस अडकलेले पैसे परत मिळू शकतात. पगारात वाढ होण्याची दाट शक्यता आहे.
गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ ठरू शकतो. एकूणच माता लक्ष्मीची या राशीतील मंडळीवर कृपा असू शकते. तिसरी रास आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांना देवगुरूच्या कृपेने मोठा फायदा होऊ शकतो. यावेळी तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होऊ शकतात. यासोबतच नोकरीत प्रगती होण्यासोबतच पगार वाढण्याचीही शक्यता आहे. व्यवसायातही तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. या काळात तुमचे रखडलेले काम पूर्ण होऊ शकतात. करिअरमध्ये प्रगतीसह उत्पन्नात वाढ होऊ शकते. मान सन्मान वाढू शकतो आणि आर्थिक क्षेत्रात प्रगती होण्याची शक्यता आहे. कुटुंबात सुखशांती नांदण्याची शक्यता आहे. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.